RCBचा 17 वर्षानंतरचा IPL ट्रॉफीचा वनवास संपला आणि याचं सेलिब्रेशन करण्यासाठी chinnaswamy स्टेडियमवरती एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हा कार्यक्रम पाहण्यासाठी जमलेल्या चाहत्यांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि तर 25 जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली. या चेंगराचेंगरीत मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. संघाच्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. मात्र गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा ही पुरेशी तयार नसल्याने ही दुर्घटना घडली. एकीकडे स्टेडियम बाहेर 10 जणांचा मृत्यू झाला तर दुसरीकडे स्टेडियममध्ये नियोजित कार्यक्रम पार पडला. त्यामुळे त्यांच्या संवेदनशीलतेवर प्रश्न उपस्थित केले जात आहे. आपल्या आवडत्या क्रिकेटपटूची एक झलक टिपण्यासाठी लाखोच्या संख्येने चाहते आले होते. 18 वर्षानंतर RCBने पहिल्यांदाच IPL trophy जिंकली होती आणि याचं सेलिब्रेशन बेंगळुरूमध्ये केलं जात होतं आणि अशातच ही दुर्घटना घडलेली आहे. त्यामुळे आता हा निष्काळजीपणा कुणाचा, निष्काळजीपणाने जे बळी गेलेले आहेत याची जबाबदारी नेमकं कोण घेणार हे पाहणं आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान या चेंगराचेंगरीमध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झालेला आहे तर अनेक जण जखमी देखील झालेले आहेत. याच्यामध्ये मृतांची संख्या वाढू सुद्धा शकते. आता प्रशासनाकडून काय नेमकं सांगितलं जात आहे ते पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.